कोरोची परिसरात शांततेत व चुरशीने मतदान, यादीत नाव नसल्याने उडाला गोंधळ. लोकसभेसाठी होत असलेल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील मतदानात सकाळपासून सुरुवात झाल्यानंतर कोरोचीसह परिसरात काही प्रकार वगळता शांततेत व चुरशीने मतदान पार पडले. दुपारी ऊन जास्त जाणवत असल्यामुळे सकाळी लवकर मतदान करण्याकडे नागरिकांचा कल होता. तशा मतदान केंद्रावर रांगाही लागलेल्या दिसून आल्या. पहिल्यांदाच मतदान करणारे मतदारामध्ये उत्साह दिसत होता. तर मतदानाचा टक्का वाढल्याने याचा फायदा नक्की कोणाला होणार याची चर्चा होत होय. पण काही जणांचे मतदान उमेदवारीच्या यादीत नाव नसल्याने ओळखपत्र असूनसुद्धा मतदान कराय गेल्यावर डिलेट असे दाखवत असल्याने काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तर यावेळी काही जण तिथेच ठिय्या मारून बसल्याने प्रशासनाची काही प्रमाणात तारांबळ उडाली. तर मतदानाचा हक्क बजावता येणार नाही तोपर्यंत इथेच बसणार असा पवित्रा काही जणांनी घेतल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तरी असे प्रकार वगळता कोरोचीत शांततेत मतदान झाले. अशाच अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा एन मराठी न्यूज.